आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाचा शालेय अभ्यासक्रमापुरता जेव्हा आपण विचार करतो तेव्हा काही ठळक व्यक्तिमत्व आपल्याला आठवतात. त्यापैकी काही व्यक्तिमत्वांची आपण पुस्तक रूपाने ओळख करून घेतली होती. मग छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख आपण त्यांच्या आज्ञापत्रांच्या रूपाने, त्यांनी जो हुजूर बाजार निर्माण केला रायगडावर त्या रूपाने आणि त्यांनी केलेल्या सागरी पराक्रमाच्या रूपाने करून घेतली होती. या अर्थाने आपण लोकमान्य टिळकांची ओळख करून घेतली होती, वासुदेव बळवंत फडकेंची ओळख करून घेतली होती. त्याच प्रकारे आपण कैलासवासी इतिहासाचार्य राजवाडे ज्यांनी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली त्यांच्या कार्याची सुद्धा ओळख करून घेतली होती. काही व्यक्तिमत्व अशी आहेत की ज्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासासाठी अतिशय महत्त्वाचं असं योगदान दिलं आहे, पण आपल्याला त्यांची फारशी ओळख नाहीये. आपण जाणून बुजून त्यांची उपेक्षा केली नाहीये, पण इतिहासाने त्यांची नोंद केलेली आहे, जी नोंद आपल्या समाजापर्यंत, वाचकांपर्यंत पोचली पाहिजे अशा तळमळींनी, अशा प्रामाणिक तळमळींनी प्रताप वेलकर यांनी कार्य केलंय. त्या त्यांच्या प्रयत्नातून, अभ्यासातून साकार झालंय हे पुस्तक महाराष्ट्राच्या उज्ज्वल इतिहासाची अक्षम्य उपेक्षा. काहीसं मोठं नाव आहे, पण या पुस्तकामधला जो दस्तावेज आहे तो तितकाच महत्त्वाचा आहे. लेखक आहेत प्रताप वेलकर. मनोरमा प्रकाशन मुंबई यांचं पुस्तक आहे आणि माझ्या हाती जी आवृत्ती आहे ती 2005 सालची आहे. पितृपक्षामध्ये पूर्वजांचं स्मरण करावं ही आपली परंपरा, या परंपरेला अनुसरूनच आपण आज ही ओळख करून घेतोय असं म्हणायला काही हरकत नाही. लेखकाचा मुख्य दृष्टिकोन असा आहे की अपुरं किंवा एकांगी असं इतिहास लेखन होऊ नये, त्यामुळे पुढच्या पिढ्यांना फार नुकसान सोसावं लागतं. प्रामाणिक इतिहासाच्या लेखनाची तळमळ त्यांना असल्यामुळे त्यांनी आपले हे जे 23 लेख आहेत ते लिहिताना दस्तावेजांचा, उपलब्ध कागदपत्रांचा आणि संदर्भ साहित्याचा पुरेपूर वापर केलेला आहे. एक प्रकारे उत्खनन केलंय असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे इतिहासाची उत्सुकता असलेल्या माझ्यासारख्यांना मूळ प्रेरणा स्रोत जो त्यांच्या लेखनाचा आहे, संदर्भ साहित्य आहे, त्याकडे वळावंसं न वाटेल तरच नवल. शेवटचा लेख वगळता बाकी सगळे ऐतिहासिक लेख आहेत आणि त्याचा स्कोप किती आहे म्हणता तर इसवी सन पूर्व 3000 ते 1985. हे जे लेख आहेत त्यातला पहिला लेख जो आहे तो मोहेंजोदडो हडप्पा म्हणजे प्राचीन भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारे जे पुरातत्वीय पुरावे आपल्याला आढळलेले आहेत त्यांच्यापासून होतो. संदर्भासाठी त्यांनी थिअरी ऑफ लॉस्ट ट्राईब सारख्या ग्रंथांचा आधार घेतलेला आहे. नंतर आपण भाऊच्या धक्क्यावरती येतो. भाऊचा धक्का लहानपणापासून मी हे नाव ऐकलंय मुंबईच्या संदर्भामध्ये, पण हे भाऊ नेमके कोण होते तर लक्ष्मण हरिश्चंद्रजी, ज्यांना लोक प्रेमाने भाऊ असं संबोधन वापरत असत. त्यांचा तसाच उल्लेख 1841 सालच्या गव्हर्नमेंट आर्काइव्हजमध्ये म्हणजे अर्थात ब्रिटिशकालीन भारतामधल्या. हा एक साधा marathi माणूस, कारकुनी पेशाचा, पण त्याची तळमळ आहे मनापासून की मुंबईमध्ये व्यापाराची भरभराट व्हावी, विशेषतः कोकणी माणसाच्या दृष्टीने. त्यासाठी हे धक्का बांधण्याचं अवाढव्य काम जे आपण शॉर्ट्समध्ये पाहिलं होतं त्यांनी अवघ्या 4 वर्षात पूर्ण केलं. त्यांची धडाडी, धाडस हे सगळं काम करताना त्यांना अकल्पितपणे कोणते पेचप्रसंग समोर आले, त्याचा त्यांनी सामना कसा केला आणि अविरतपणे हे कार्य पूर्णत्वाला कसं नेलं, ज्या योगे 50 वर्षांचा या भाऊच्या धक्क्याचा अधिकारपत्राचा मक्ता सरकारने त्यांना दिला. marathi माणसाचं इतकं मोठं काम जे आजही चिरस्मरणीय आहे, भाऊचा धक्का या रूपाने त्याची गोष्ट खरंच मुळात वाचण्यासारखी आहे. आपल्या भाऊंचा ब्रिटिश आर्काइव्हजमध्ये गौरवपूर्ण उल्लेख केलेला आढळतो आणि त्यावेळेच्या भाऊच्या धक्क्याचा आराखडा, नकाशासुद्धा पाहायला मिळतो. नंतर आपल्याला भेटतात पूजनीय एकनाथजी रानडे. स्वामी विवेकानंदांनी जे अतुलनीय असं राष्ट्रकार्य केलं ते स्मारकरूपाने, स्मृतिरूपाने राष्ट्रापुढे सतत चिरंतन राहावं आणि ते देशकार्याला पुढच्या सगळ्या पिढ्यांना प्रेरणा देतं व्हावं यासाठी 20 वर्ष तन मनाने अविरतपणे झटणारे एकनाथजी रानडे, त्या विवेकानंद स्मारकाची गोष्ट आपल्याला या लेखामध्ये वाचायला मिळते. घाशीराम कोतवाल, अतिशय गाजलेलं असं हे नाटक, आपण ते पाहिलंही असेल कदाचित, पण हे नाटक पहिल्यांदा 1863 मध्ये ज्यांच्या लेखणीतून उतरलं ते होते मोरोबा कान्होबा. हे नाटक लिहिताना त्यामागची मानसिकता आणि त्यामुळे घडलेल्या घडामोडी वेगवेगळ्या नाटकाच्या संदर्भातल्या या सगळ्याचा आढावा आपल्याला लेखरूपाने घेतलेला आढळतो. जर आपल्याला कोणी विचारलं की मुंबई महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण होते, आता आपण इंटरनेटच्या सहाय्याने त्याचं पटकन उत्तर शोधू, पण उत्तर हे जितकं आश्चर्यकारक आहे तितकंच अभिमानास्पद सुद्धा आहे, कारण उत्तर आहे रघुनाथराव खोटे. यांनी मुंबई महानगरपालिकेचे पहिले महापौर आणि शिवाय लोकपाल म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं तर शेरीफ होण्याचा सन्मान मिळवला. हा मान त्यांना कसा मिळाला 1883 साली, याची गोष्ट खरंच खूप रोचक आहे, आपण पुस्तकात अवश्य वाचा. आतापर्यंत आपण जी व्यक्तिमत्व पाहिली ते आपापल्या क्षेत्रात कर्तृत्वाची भरारी घेणारी होतीच, पण आता आपण जे व्यक्तिमत्व बघणार आहोत त्यांनी 1895 मध्ये आपल्या कर्तृत्वाची भरारी विमानाच्या रूपाने घेतली. त्यांचं नाव आहे पंडित शिवकर बापूजी तळपदे. अर्थात त्यांच्यावरती एक चित्रपट निघाल्यामुळे आपल्याला कदाचित हे नाव माहीतही असेल, पण त्यामागची जी कहाणी आहे, तो प्रयोग त्यांनी कसा केला, मग ऋग्वेदाचा अभ्यास केला, अगस्ती संहितेचा अभ्यास केला, म्हणजे मॅन्युअल्स तयार होती पण त्या मॅन्युअलचा प्रायोगिक तत्वावरती पहिल्यांदा विमान बनवण्यासाठी उपयोग करणारे, त्याला अतिशय समर्पक असं नाव त्यांनी दिलं होतं मरुत सखा. आणि गिरगाव चौपाटीवरती त्यांनी विमान उडवण्याचा यशस्वी प्रयोग त्यावेळेला केला. त्याची नोंद आर्काइव्हजमध्ये झालेली आहे आणि त्या नोंदीबाबत, या सगळ्याच एकंदर प्रयोगाबाबत वाचणं हा आपल्यासाठी अत्यंत अभिमानास्पद असा अनुभव आहे.
मग हे विमान आता कुठे आहे? त्याचे अवशेष किंवा त्याचा सांगाडा, त्यासंबंधीची कागदपत्र ते अस्तित्वात आहेत का? आहेत. ती कुठे आहेत? आपण मुळात पुस्तकात वाचा. शिवजयंती आणि गणेशोत्सव हे लोकमान्यांच्या प्रेरणेतून सुरू झाले हे आपल्याला माहीत असतं, पण त्याचा ग्रीकांच्या ऑलिम्पिकशी संबंध आहे आणि हे खुद्द लोकमान्यांनी म्हटलंय बरं का आपल्या एका भाषणामध्ये. त्याची पार्श्वभूमी काय आहे पुस्तकात वाचण्यासारखी आहे. याशिवाय सहकार चळवळीचा, कामगार चळवळीचा पाया लोकमान्यांनी कसा घातला, लोकमान्यांची लोकप्रियता किती होती. 1917 साली ब्रिटिश सरकारने युद्ध परिषद भरवली होती नवी दिल्लीमध्ये. त्यामध्ये लोकमान्यांना न बोलवता त्यांची उपेक्षा करून एक प्रकारे त्यांचा अवमान केला होता. त्यावेळच्या भारताचं अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व होतं लोकमान्यांकडे. जनतेने याचा बदला कसा घेतला हे वाचणं, त्याचा वृत्तांत तर रोचक आहेच, पण जवळपास 75,000 लोकांनी लोकमान्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी जे धाडस दाखवलं त्या काळामध्ये ते वाचणं खरोखर फार कौतुकास्पद आहे. आणि हे सगळं जिथे घडलं ते म्हणजे आजचं हॉर्निमन सर्कल, आणि त्याला हे नाव कसं मिळालं याची पार्श्वभूमी आपल्याला या लेखामध्ये वाचायला मिळते. क्रांतीवीर चापेकर बंधूंबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलेलं असतं. मुळामध्ये हे चाफेकरबंधू हे कीर्तनकार सुद्धा होते हे आपल्याला माहीत होतं का? मला तरी माहीत नव्हतं, जे मला या लेखामध्ये वाचायला मिळालं. मुंबईच्या kalbadevi मंदिरामध्ये चापेकर बंधूंची कीर्तनं व्हायची. मला तर कल्पनाच करता येत नाही की एका हातामध्ये क्रांतिकार्यासाठी बंदूक हातात घेतलेले चाफेकरबंधू आणि दुसऱ्या बाजूला कीर्तनासाठी हातामध्ये चिपळ्या घेतलेले चाफेकरबंधू. ज्यांनी ती कीर्तनं ऐकली ती माणसं किती धन्य असतील ना. ही कीर्तनं भक्तिरसपूर्ण तर होतीच, पण देशभक्तिरसपूर्ण होती. प्रत्यक्षात ज्यांनी ती कीर्तनं ऐकली त्या डॉक्टर वेलकरांसारख्या माणसांनी हे नमूद करून ठेवलंय. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे गुरुतुल्य ज्येष्ठ बंधू बाबाराव सावरकर त्यांचे प्रेरणास्त्रोत होते ते. त्यांनी राष्ट्रसेवेसाठी आणि समाजजागृतीसाठी अनेक उपक्रम केले. या उपक्रमांची तपशीलवार माहिती इथे दिलेली आहे. राष्ट्रासाठी एखादं जीवन किती समर्पित असू शकतं त्याचा प्रत्यय आपल्याला या लेखामध्ये येतो. यानंतर आपण ज्यांना भेटणार आहोत ना, त्यांनी देशभक्तीच दाखवली, पण जरा हटके प्रकारे दाखवली. shorthand. तुम्ही म्हणाल shorthand चा काय संबंध, तर marathi भाषा ही shorthand मध्ये सुद्धा व्यक्त करता येऊ शकते. ही कल्पना आधी मुळात ज्यांच्या डोक्यात आली, कल्पना येणं सुद्धा स्तुत्य आहे, आणि त्यांनी ती अथक परिश्रमाने प्रत्यक्षात आणली. 1896 साली ते भुजंगराव mankar. marathi त्यांची मातृभाषा होतीच, पण त्या काळात इंग्रजी, पर्शियन, फ्रेंच या भाषांवरती या व्यक्तीचं प्रभुत्व होतं. आता ही त्यांना कल्पना स्फुरली कशी? मला तर हे वाचून फार कौतुक वाटलं. म्हणजे त्यांच्या या कसबामुळे काय व्हायचं, ठिकठिकाणची भाषणं ते अटेंड करत असत त्यावेळी मोठ्या मोठ्या लोकांची. त्या भाषणातला शब्द आणि शब्द ते रेकॉर्ड करू शकत होते हाताने shorthand च्या माध्यमातून. किती मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे ना हे आपल्या इतिहासासाठी. त्यांनी शोधलेली लिपी, तिचा आराखडा, त्यात वापरलेली लघुरूपं, त्यासाठी दिलेली कारणं, हे सगळं लेखामध्ये दिलेलं आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे मिशनरी भारतामध्ये येत होते त्या मिशनऱ्यांच्या कामाबद्दल आपण यांना त्या निमित्ताने इतिहासामध्ये वाचत असतो. धर्मप्रसार करण्याच्या हेतूने जेव्हा ते कार्य सुरू झालं तेव्हा त्याला नुसता कोरडा विरोध करण्याच्या ऐवजी त्या कार्यातून प्रेरणा घेऊन हिंदू मिशनरी ही संकल्पना प्रत्यक्षात आणणारे गजाननराव वैद्य आपल्याला भेटतात. त्यांनी हिंदू धर्माच्या उन्नतीसाठी बरंच कार्य केलेलं आपल्याला वाचायला मिळतं. पण महत्त्वाचं लक्षणीय कार्य कोणतं, तर मिशनऱ्यांच्या प्रभावाखाली ज्या लोकांनी धर्म बदलला पण त्यांना तो धर्म तितकासा रुचला नाही, अशा 100 अहिंदूंना हिंदू धर्मामध्ये परत आणण्याचं मोठं कार्य गजाननरावांनी केलं, ज्याला आपण घर वापसी असं म्हणू शकतो. नंतर अशाच वेगळ्या क्षेत्रामध्ये भारतीय ठसा उमटवणारे पहिले भारतीय प्राणीशास्त्रज्ञ आपल्याला भेटतात, लेफ्टनंट कर्नल डॉक्टर आत्माराम जयकर. म्हणजे त्यांची कर्मभूमी खरं म्हणजे भारत नव्हती, त्यांची कर्मभूमी होती ओमान. 30 वर्ष ओमान इथे त्यांनी आपलं प्राणीशास्त्र संशोधनाचं कार्य केलं. पण त्याचा लाभ भारताला कसा झाला, महाराष्ट्राला कसा झाला, हे मुळात पुस्तकात वाचण्यासारखं आहे. त्यानंतर आपल्याला भेटतात आचार्य प्रभाकर पंत घाटे. ज्ञानेश्वर माऊलींचं जे पसायदान आहे ते त्यांनी हिंदीमध्ये रूपांतरित केलं आणि त्यामुळे भारतामध्ये सर्व दूर त्याचा प्रसार व्हायला मदत झाली. अध्यात्म या विषयाला धरून समाजमन घडवण्यासाठी त्यांनी किती प्रवचनं केली असतील म्हणता? 5000 marathi आणि हिंदीमध्ये. आणि आता आपल्याला कोण भेटणार आहे, तर प्रत्यक्ष स्त्री नसून सुद्धा समस्त स्त्री वर्गाला ज्यांच्या फॅशन्सनी त्या काळी मोहिनी घातली होती असे बालगंधर्व. रंगमंचावरती त्यांची साडी नेसण्याची पद्धत असू देत, त्यांचं वागणं बोलणं असू देत, अगदी नटणं मुरडणं असू देत, केशरचना असू देत, त्या काळामध्ये त्यांचं अनुकरण समस्त स्त्रीवर्ग करत असे. म्हणजे गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सर्व स्त्रियांना त्यांच्या फॅशन्सनी वेड लावलं होतं. म्हणजे नऊवारी साडी हा त्यावेळच्या महाराष्ट्रीय स्त्रियांचा पेहराव होताच नाही का? पण ती कशी नेसावी, खानदानी पद्धतीने ती कशी कॅरी करावी याचे धडे असं मी वाचलं या लेखामध्ये की त्यावेळच्या स्त्रियांना बालगंधर्वांची नाटकं बघून मिळत होते. त्यामध्येच मला गंधर्व वेणी म्हणून एक अभिनव प्रकार वाचायला मिळाला. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. जाता जाता लक्षणीय लोकमान्यांना लोकांनी दिलेली पार्टी मी तरी या पुस्तकात पहिल्यांदा वाचली. आणि 1950 साली ताजमहालचा सर्व्हे ज्यांनी केला त्या सर्व्हेच्या टीममध्ये जे होते त्यांनी त्याचा रिपोर्ट सादर केलाय, जो जसाच्या तसा या पुस्तकामध्ये दिलाय आणि त्यामध्ये आपल्याला बऱ्याच माहीत नसलेल्या गोष्टी कळण्याची शक्यता आहे. 197 पानांमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासाच्या वेगवेगळ्या बाजूंचा आणि वेगवेगळ्या व्यक्तींचा लेखकांनी परामर्श घेतलाय, पण तो अशा पद्धतीने घेतलाय की ज्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या या उपेक्षित अशा इतिहासाचा अभिमान वाटल्याशिवाय राहत नाही, स्वजनांचा अभिमान वाटल्याशिवाय राहत नाही. तेव्हा आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि त्यावरचा आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.